नोबेल पारितोषिक विजेते जे काही व्ही एस नायपॉल नावाचे मोठे लेखक आहेत ते ढसाळांविषयी म्हणतात की ढसाळ हे नोबेलच्या तोडीचे लेखक आहेत आणि खऱ्या अर्थाने मराठी साहित्याला किंवा दलित साहित्याला जगामध्ये ओळख निर्माण करून देणारा कवी कोण असेल तर तो म्हणजे नामदेव ढसाळ.
बरोबर. जय भीम, जय संविधान. आज आपण सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आहोत. आज इथे संशोधक विद्यार्थ्यांसोबत आपण भेटी घेत आहोत आणि ज्या पद्धतीने सेन्सॉर बोर्डने नुकतंच एक विधान केलेलं आहे की कोण ढसाळ, नामदेव ढसाळ यांना आम्ही नाही ओळखत, अशा आशयाचं हे जे विधान आहे चल हल्ला बोल या चित्रपटाच्या निमित्ताने, तर त्या विषयावरती एम फिलमध्ये नामदेव ढसाळ यांच्या साहित्यावरती संशोधन केलेला विद्यार्थी Rahul Sasane यांची आज आपण ही विशेष मुलाखत घेणार आहोत. राहुल, तुम्ही जे काही संशोधन केलं आहे नामदेव ढसाळांवरती, तर ढसाळांसारखं वर्सेटाईल व्यक्तिमत्व खूपच क्वचित आढळतं आणि साहित्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने एक विद्रोहाची मशाल पेटवलेली आहे तशा पद्धतीचा विद्रोह सत्तरीच्या दशकात ज्यावेळेस दलित पॅन्थरचं जे काही एक सोशो पॉलिटिकल सिनॉरिओमध्ये खूप जोरदारपणे पॅन्थरची मुवमेंट उभी राहिली होती, ब्लॅक पॅन्थर या अमेरिकेतल्या मुवमेंटची प्रेरणा घेऊन ती मुवमेंट इथे उभी राहिली होती आणि ज्या पद्धतीने दलितांवरती ॲट्रॉसिटीज होत होत्या तर त्या ॲट्रॉसिटीजच्या अगेन्स्ट ही मुवमेंट जितक्या जोरदार पद्धतीने उभी राहिली होती तशाच पद्धतीने ढसाळांची कविता इथल्या अभिजन वर्गाच्या जी एक मक्तेदारी होती, साहित्यावरती जी मक्तेदारी होती, त्या मक्तेदारीच्या विरुद्ध उभी राहिली होती. तर तुम्ही काय सांगाल की, कारण की तुम्ही स्वतः त्यामध्ये संशोधन केलेलं आहे, तर काय वाटतं तुम्हाला ढसाळांचं जे लेखन आहे त्या लेखनाची जी आग आहे, तीव्रता आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान. माझं नाव Rahul Sasane. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागामध्ये सध्या मी माझं पी एच डीचं संशोधन कार्य करतो आहे. काही वर्षांपूर्वी मराठी विभागामध्येच मी माझं एम फिलचं संशोधन कार्य पूर्ण केलं. त्याचा संशोधनाचा विषय होता नामदेव ढसाळ यांची कविता आणि दलित पॅन्थर चळवळ. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागामध्ये नामदेव ढसाळ यांच्यावरती संशोधन करणारा मी पहिला व्यक्ती आहे असं माझं ठाम मत आहे. कारण की इथली प्रस्थापित व्यवस्था आणि इथले जे काही अभ्यासक असतील, संशोधक असतील किंवा विद्यार्थी असतील, ते अशा एका विद्रोही व्यक्तिमत्वावरती संशोधन करण्यासाठी फारसे पुढे येत नव्हते किंवा त्यांना मार्गदर्शन करणारे संशोधक गाईड जे असतील ते देखील त्यांना तशा स्वरूपाची मदत करत नसतील, म्हणूनच कदाचित एवढे दिवस त्यांच्यावरती संशोधन झालं नव्हतं. ज्यावेळेस तुम्ही संशोधन कुठल्याही विषयामध्ये करत असता त्यावेळेस तुम्हाला एक घटक पाहावा लागतो, म्हणजे संशोधनाची पूर्व पाहणी. म्हणजे आपण जो काही विषय निवडलेला आहे त्याच्यावरती या अगोदर कोणी संशोधन केलं आहे का, किंवा या विद्यापीठाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या विद्यापीठामध्ये कोणी संशोधन केलं आहे का, याचा आढावा मी ज्यावेळेस घेत होतो त्यावेळेस माझ्या एक लक्षात गोष्ट आली की आपल्याकडे खूप कमी प्रमाणामध्ये संशोधक विद्यार्थी त्याच्यावरती खुलेपणाने बोलत आहेत. या उलट नामदेव ढसाळ असे कवी आहेत की ते जागतिक पातळीवर पोहोचलेले आहेत. म्हणजे त्यांच्या कवितांचा अनुवाद अनेक प्रादेशिक भाषांमध्ये झालेला आहे, जागतिक इंग्रजीमध्ये अनुवाद झालेला आहे आणि जग अनेक वेगवेगळ्या भाषांमध्ये झालेला आहे.
बरोबर, फ्रेंचमध्ये झालेला आहे, जर्मनमध्ये झालेला आहे.
म्हणजे नोबेल पारितोषिक विजेते जे काही व्ही एस नायपॉल नावाचे मोठे लेखक आहेत ते ढसाळांविषयी म्हणतात की ढसाळ हे नोबेलच्या तोडीचे लेखक आहेत आणि खऱ्या अर्थाने मराठी साहित्याला किंवा दलित साहित्याला जगामध्ये ओळख निर्माण करून देणारा कवी कोण असेल तर तो म्हणजे नामदेव ढसाळ.
बरोबर. बरोबर.
आज या ठिकाणी हा सेन्सॉर बोर्ड असेल किंवा इथली प्रस्थापित व्यवस्था त्यांना नाकारू पाहत आहे, परंतु एका विशिष्ट गटाने किंवा एका विशिष्ट धारा विशिष्ट विचारधारेच्या लोकांनी किंवा एखाद्या संस्थेने ह्या कवीचं महत्त्व नाकारलं किंवा त्याचं अस्तित्व नाकारलं म्हणून त्याचं महत्त्व कमी होत नाही. ज्या पद्धतीने संत तुकाराम महाराजांची गाथा आपल्याला सांगितलं जातं पाण्यामध्ये बुडवली होती, परंतु ती तरली तरली याचा अर्थ काय की ते सर्वसामान्यांच्या सामान्यांच्या मनामध्ये होते, ते जे अभंग जे आहेत सर्वसामान्यांच्या तोंडपाठ होते. तशाच प्रकारचं साहित्य नामदेव ढसाळांचं आहे आणि ते साहित्य इथल्या दलित बहुजनांच्या शोषितांच्या पीडितांच्या तोंडामध्ये असं रुजलेलं आहे, त्याला कोणीही नाकारू शकत नाही, खोडू शकत नाही. या ठिकाणी अकॅडमिकमध्ये त्याचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व रस्त्यावरती देखील आहे. नामदेव ढसाळ असं म्हणतात की मी जेव्हा कविता करतो तेव्हा ती एक माझी राजकीय कृतीच असते, कविता करणं म्हणजे एक राजकीय कृतीच आहे. अशा पद्धतीने त्यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये त्यांचा गोलपिठा हा कविता संग्रह ज्यावेळी प्रसिद्ध झाला, सोबतच लगेच दलित पॅन्थर संघटनेची स्थापना झाली.
बरोबर.
आणि तुम्ही आता सांगितलं की या दलित पॅन्थरला ब्लॅक पॅन्थरची पार्श्वभूमी होती. तिकडे ज्या पद्धतीने त्या तिथल्या प्र प्र लोकां प्रस्थापित लोकांकडून जो अन्याय होत होता ते सगळा अभ्यास करून किंवा त्या विचारांची प्रेरणा घेऊन आपल्याकडं त्यांनी दलित पॅन्थर चळवळ चालू केली.
कृष्णवर्णीय.
म्हणजे आपल्याकडे जे साहित्यिक आहेत मराठी साहित्यामध्ये किंवा प्रस्थापित साहित्यामध्ये जे साहित्यिक होते त्यांचं जे साहित्य होतं त्याच्यामध्ये काय होतं, सगळं काल्पनिक विश्व, कथा कादंबऱ्यामध्ये एखादा नायक, उच्च गोरापान नायक वगैरे वगैरे येणार आणि तो काहीतरी अशक्य पाय गोष्ट शक्य करून दाखवणार. परंतु इथल्या दलित बहुजन साहित्यिकांनी, विचारवंतांनी, लेखकांनी काय केलं तर आमचं वास्तव जगणं काय आहे ते पहिल्यांदा त्याच्यामधून मांडलं. म्हणजे दलित साहित्यामधील कविता आणि आत्मकथन हा जो प्रकार आहे तो जर आपण अभ्यासला तर त्याच्यामध्ये काल्पनिक काही नाही, जे आपण भोगलंय, जो आपल्यावर अन्याय झालाय तोच त्याच्यामध्ये त्यांनी मांडलाय. म्हणजे गोलपीठामध्ये त्यांनी काय मांडलंय की गोलपीठामधला जे काही वेश्या व्यवसाय करणाऱ्या आपल्या भगिनी असतील, तिथले जे काही इतर वेगवेगळे अनुभव विश्व आहे जे की आतापर्यंत कुणालाही माहीत नव्हतं, असं एक वेगळं अनुभव विश्व ढसाळांच्या कवितेमधून आपल्याला पाहायला मिळतं. अजून एक त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल की गोलपीठाची जी प्रस्तावना आहे ते प्रसिद्ध लेखक विजय तेंडुलकर नाटककार त्यांनी लिहिलेले आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे की ज्यावेळेस मी या कविता वाचल्या त्यावेळेस मला त्याच्यातले अनेक शब्द नवीन वाटले, अनेक शब्दांचे संदर्भ मला शोधावे लागले, अनेक शब्दांसाठी मला शब्दकोशांची गरज पडली. म्हणजे एखादा कवी भाषेला समृद्ध कसा करतो, म्हणजे माझं असं ठाम मत आहे संशोधक विद्यार्थी या नात्याने की मराठी भाषेला समृद्ध करण्याचं काम नामदेव ढसाळ यांनी केलेलं आहे. त्यांच्या कवितामध्ये आलेले शब्द आपल्याला समजून घ्यायचे असतील तर शब्दकोशाची गरज पडते आणि ते शब्दकोशामध्येही सापडत नाहीत. म्हणजे याचा अर्थ की त्या कवितांना समजून घेण्यासाठी एक नवीन शब्दकोशाचीच निर्मिती आपल्याला करावी लागते.
म्हणजे ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचं जे साहित्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचा असे अनेक शब्द रचलेले आहेत इंग्लिश लिटरेचरमध्ये की जे आजही एक त्याच्यातनं स्वतंत्र शब्दकोश तयार होऊ शकतो.
बरोबर,
तशा पद्धतीने नामदेव ढसाळांचं जे साहित्य आहे तर मराठीमध्ये तसाच शब्दकोश तयार होतो.
अगदी बरोबर. तुम्ही बाबासाहेबांचा उल्लेख केला. नामदेव ढसाळांचा एक कविता संग्रह आहे तुझे बोट धरून चाललो मी. यामध्ये नामदेव ढसाळ काय करायचे की प्रत्येक चौदा एप्रिल आणि सहा डिसेंबर या दोन दिवशी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी ते एक मुक्त संवाद करायचे, आत्मिक आंतरिक संवाद करायचे. आणि तुमच्या बाबासाहेब तुमच्यानंतरचं जग कसं आहे, तुमच्यानंतरचे तुमचे अनुयायी कसे जगत आहेत, आमच्यावर कसा अन्याय होतोय आणि आता आम्ही काय केलं पाहिजे, अशा प्रकारचा तो संवाद आहे. आणि तो संवादाचा एक स्वतंत्र कविता संग्रहच आहे. आणि मी सुरुवातीला सांगितलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथल्या दलित साहित्याचे किंवा इथल्या लेखक कवींची प्रेरणा आहेत.
बरोबर.
म्हणजे दलित साहित्याचा जेव्हा आपण विचार करतो त्याची प्रेरणा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार आणि कार्य आहे. म्हणूनच कित्येक दलित साहित्यांच्या कवितां कवींच्या कवितांमध्ये, कादंबऱ्यामध्ये, आत्मकथनांमध्ये बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये अनेक वेगवेगळ्या उपमा आणि शब्दप्रयोग नवे नवे ऐकलेले आहेत. आपल्याकडे दोन तीन शब्दांचा उल्लेख मी तुम्हाला सांगतो. म्हणजे बाप ही प्रतिमा जी आहे ती बाबासाहेबांच्या शब संदर्भामध्ये अनेक कवी वापरतात. सूर्योन्मुख नावाची एक प्रतिमा ढसाळांनी वापरलेली आहे की बाबा बाबासाहेब हे सूर्यासारखे आहेत आणि आपण त्या दिशेने जसं सूर्यफूल सूर्याकडे पाहत असतं आणि त्याचा प्रवास करत असतं, तसं अंधाराकडून प्रकाशाकडून घेऊन जाण्याचं काम या महामानवाने आपल्याला केलंय. आणि खऱ्या अर्थानं त्याच्या वैचारिक वारसदारांनी जे काय स्वतःला लेखक, कवी, विचारवंत म्हणून घेतात, केवळ पुस्तकी जगामध्ये न रमता त्याने रस्त्यावर उतरून संघर्ष केला पाहिजे हा विचार बा नामदेव ढसाळ यांनी आपल्या प्रत्यक्ष कृतीमधून तो सिद्ध केलेला आहे. म्हणजे त्यांची कविता आणि दलित पॅन्थर ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळेस त्यांनी साध्य केलेल्या आहेत.
तुमची सर्वात आवडती कविता कोणती आहे त्यांची?
त्यांच्या आता मी सांगितलं की एकूण अकरा कविता संग्रह त्यांचे आहेत. म्हणजे पहिला गोलपिटा आहे, खेळ नावाचा एक कविता संग्रह आहे, गांडू बगीचा नावाचा एक कविता संग्रह आहे, प्रियदर्शनी आमच्या इतिहासातील एक अपरिहार्य पात्र म्हणजे इंदिरा गांधींच्या संदर्भामध्ये ते एक कविता संग्रह आहे. त्यानंतर शेवटचा जो त्यांचा कविता संग्रह जो आहे निर्वाणा अगोदरची पिढा, म्हणजे ज्यावेळेस ते एका आजाराने ग्रस्त झाले आणि मृत्यूशय्येवर असताना त्या त्यावेळेसची भावस्थिती कशी होती, त्यावेळेचं आपलं जगणं कसं होतं, हे सगळं त्यांनी त्याच्यामध्ये मांडलेलं आहे.
परंतु त्यांच्या एकूण सर्व कवितांचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो, मग त्यांनी केवळ कविताच लिहिल्या असातला भाग नाही, कादंबरी देखील त्यांनी कादंबरी हा फॉर्म देखील त्यांनी अनुभवलेला आहे. म्हणजे त्यांचा निगेटिव्ह पेस नावाची कादंबरी आहे, हडके अडवळा नावाची कादंबरी आहे, त्यासोबत एक अंधार यात्रा नावाचं नाटक पण आहे. असं त्यांनी सर्व सर्व प्रकारामध्ये लिखाण करण्याचं काम केलेलं आहे. या सर्व लिखाणामध्ये म्हणजे कादंबरीमध्ये, नाटकामध्ये आणि कवितेमध्ये एक सूत्र समान काय आहे की मानव हा केंद्रबिंदू आहे आणि माणसाचं जगणं, माणसाचे स्वातंत्र्य आणि माणसाला माणूस म्हणून जगून देण्यासाठीचा जो काही प्रवास आहे तो त्यांचा केंद्रबिंदू आहे.
बरोबर.
आणि म्हणून त्यांची माणसाने नावाची जी कविता आहे ती खूप प्रसिद्ध आहे. काही दिवसांपूर्वीच माझा लोकसत्तामध्ये नामदेव ढसाळ यांच्यावरती एक लेख प्रसिद्ध झाला आणि त्याच्या समारोप मी त्यांच्या एक कवितेच्या काही चार पाच ओळींनी केला होता. ती कविता मला खूप आवडते आणि त्या कवितेमध्ये माणसाच्या एकूण जगण्याचा सार मला त्या चार पाच ओळीमध्ये दिसून येतो. तर ते कविता मी तुम्हाला वाचून दाखवतो. कविता अशी आहे: आभाळाला आजोबा आणि जमिनीला आजी म्हणून त्याच्या कुशीत गुण्या गोविंदाने राहावे. आभाळाला आजोबा आणि जमिनीला आजी मानून त्यांच्या कुशीत गुण्या गोविंदाने आनंदाने राहावे. चंद्र सूर्य फिके पडतील, चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करावे. एक तीळ सर्वांनी करंडून खावा, एक तीळ सर्वांनी करंडून खावा, माणसावरच सुक्त रचावे, माणसावरच सुक्त रचावे, माणसाचे गाणे गावे माणसाने. थोडक्यात काय, तर माणूस जगला पाहिजे, त्याच्यातला माणूस पण टिकला पाहिजे. आणि आज ज्या काही घटना घडतायत म्हणजे तेव्हापासून तर आजपर्यंत, म्हणजे आपला हा सगळा जो संघर्षाचा जो प्रवास आहे तो यासाठीच आहे की प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक जाती धर्मातील वंशातील कुठल्याही व्यक्तीला माणूस म्हणून जग जगता आलं पाहिजे आणि त्याचसाठी हा आपला संघर्ष आहे. मला असं वाटतं की एकूण आताची ही जी काही कोण नामदेव ढसाळ हा जो प्रश्न जो आहे, या प्रश्नाला एका वाक्यात उत्तर द्यायचं जर म्हटलं तर मी सांगू शकतो की समग्र व्यवस्थेची चिकित्सा करणारा, इथल्या धर्माची जाती व्यवस्थेचं पोस्टमार्टम करणारा आणि इथल्या मेलेल्या समाजाला जो की स्वतःचं सोंग घेतोय, ढोंगी व्यक्तींना जागा करण्याचं व इथल्या दलित बहुजनांना बळ देण्याचं काम करणारा कवी जर कोण असेल तो म्हणजे नामदेव ढसाळ होय.
नामदेव ढसाळ जे होते त्यांचं एक सांस्कृतिक काम जे आहे ते तर आहेच, परंतु त्या व्यतिरिक्त he was also politically active. तर करंट पॉलिटिकल सिनारिओमध्ये एक संशोधक विद्यार्थी म्हणून तुम्ही राजकीय असू द्यात, सामाजिक असू द्यात किंवा सांस्कृतिक पातळीवरती चळवळीची जी दिशा आहे ती कोणत्या दिशेने चालली आहे त्याचं ॲनालिसिस कशा पद्धतीने करता?
सध्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये आम्ही सर्व आंबेडकरी विचारधारेचे विद्यार्थी शिव फुले शाहू आंबेडकरी विचार प्रमाण मानून काम करत आहोत. यामध्ये काम करत असताना अनेक नवे नवे आव्हानं आता आमच्यासमोर आहेत. सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या विद्यार्थी ज्यावेळेस पुणे विद्यापीठामध्ये येतो त्याचा फार हॉस्टेलपासून तर जेवणाचा प्रश्न आहे, मेसचा प्रश्न आहे, फी वाढीचा प्रश्न आहे, वेगवेगळ्या इतर अनेक गोष्टी आहेत ज्याच्यावरती आपल्याला प्रश्न उपस्थित करावे लागतात. किंवा काही दिवसांपूर्वी विद्यापीठ अनुदान आयोगाने यू जी सीने एक परिपत्रक काढलं दहा जानेवारीला की सर्व विद्यापीठामध्ये, महाराष्ट्रातल्या नव्हे तर भारतभरातील सर्व विद्यापीठांमध्ये आणि त्या विद्यापीठाच्या संलग्न महाविद्यालयामध्ये S C S T cell नावाची गोष्ट असली पाहिजे. तर S C S T cell नावाची गोष्ट काय आहे की जे कॅम्पसमध्ये S C S T O B सीचे प्रवर्गातले विद्यार्थी आहेत, कर्मचारी आहेत, प्राध्यापक आहेत, यांच्यासोबत जर काही जातीभेद होत असेल, आरक्षणाच्या संदर्भात त्यांच्यावर काही अन्याय होत असेल, नोकरीच्या बढतीमध्ये त्यांच्यावर काही अन्याय होत असेल, तर या सर्व गोष्टीवर कंट्रोल करण्यासाठी काही कमिटी असावी. आणि ह्या कमिटीचा उद्देश हाच आहे की त्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे. तर अशा पद्धतीची जनजागृती आम्ही करतोय की प्रत्येक महाविद्यापीठामध्ये जाणं, तिथल्या व्हीसींना पत्रव्यवहार करणं आणि त्यांना ती गोष्ट सांगणं की यू जी सीने बंधनकारक केलेलं आहे. म्हणजे चळवळ म्हणजे काय, विद्यार्थी चळवळीचं मला वाटतं हे देखील काम आहे की त्यांना जागा करणं आणि त्यांच्याकडून अपेक्षित गोष्टी साध्य करून घेणं. तर अशा प्रकारच्या गोष्टीमधून काय होईल की जो काही अन्याय होतोय त्याला आळा बसण्यासाठी थोडेफार तरी प्रयत्न निर्माण होतील. आणि हा विचार कुठून आलाय, ज्यावेळेस हैदराबाद युनिव्हर्सिटीमध्ये रोहित वेमुला या संशोधक विद्यार्थ्याची हत्या झाली आणि नंतर जे काय तिथल्या प्रस्थापित मनुवादी आणि जातीवादी लोकांनी असं राजकारण केलं की हा विद्यार्थी अनुसूचित प्रवर्गातलाच नाही आहे म्हणून अॅट्रॉसिटी किंवा तत्सम गोष्टी याला लागू होत नाहीत. आणि म्हणजे काय आहे की एखाद्या व्यक्तीला मृत्यूपर्यंत घेऊन जायचं म्हणजे ढसाळांच्याच कवितेमधला शब्द आहे मृत्यूनंतरची विटंबना, आणि मृत्यूनंतरही त्याला सोडायचं नाही, मृत्यूनंतरही त्याला त्याचा छळ करायचा, तो कसा त्या प्रवर्गातला नाही हे सांगायचं आणि असे खोटे नाटे आरोप तयार करायचे. या सर्व गोष्टीला आळा बसावा म्हणून यासारखे सेल या ठिकाणी असले पाहिजेत. त्या ठिकाणी त्याच्यामध्ये प्राध्यापकांचा समावेश असला पाहिजे, कर्मचारी त्याच्यामध्ये असले पाहिजेत, काही विद्यार्थी संशोधक विद्यार्थी असले पाहिजेत. आणि गेल्या काही वर्षांमध्ये पुणे विद्यापीठामध्ये म्हणा किंवा जे काही इतर विद्यापीठांमध्ये आहे ते ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्या विद्यार्थ्यांचं जे काही प्रमाण ते कमी होत चाललेलं आहे. फी यांनी भरमसाठ वाढलेलं आहे, खाजगी विद्यापीठांना त्यांनी अनेक संधी दिलेल्या आहेत. तर आमचा संशोधक विद्यार्थी आणि चळवळीतला एक कार्यकर्ता, आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता म्हणून आमची हीच भूमिका आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जागृत करणं आणि त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामधून आणून त्यांना एक रिसर्च स्कॉलर बनण्यासाठीचा एक प्रयत्न किंवा दिशा दाखवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
खूप खूप धन्यवाद राहुल.
जय भीम.
जय भीम.